तुम्हाला सुद्धा दुपारच्या जेवणामध्ये रोज रोज काय भाज्या बनवायच्या किंवा काय थाळी बनवायची प्रश्न पडतो का? म्हणूनच आज वेळेचं योग्य नियोजन करून फक्त पंचेचाळीस मिनिटात तयार होणारी ही दुपारच्या जेवणाची थाळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम झटपट होणारे पदार्थ आहेत, बनवायला सोपे आहेत आणि सर्वांना नक्की आवडतील. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी पीठ मळून घेणार आहे, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ छान भिजेल आणि चपात्यासुद्धा छान होतील. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मीठ पिठामध्ये मिक्स करायचं आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त मळत बसायचं नाही, फक्त पाणी घालायचं आणि मिक्स करून गोळा तयार करून घ्यायचा, कारण आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ छान भिजतं, त्यामुळे सुरुवातीलाच जास्त वेळ मळून घ्यायची काहीही गरज नाही. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मी मळून घेतलंय. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बाकीची तयारी होईपर्यंत हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. पीठ भिजवून झालंय, आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता याच्यामध्ये इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. पाव वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतले. खोबरं चिरून न घेता तुम्ही खिसून घेतलं तरी चालेल. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला थेंबभरही पाणी न घालता वाटून घ्यायचं. थोडंसं वाटण जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही, फक्त पाणी न घालता वाटून घ्या. तर इथे पहा, थेंबभरही पाण्याचा वापर न करता सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतले. पूर्ण बारीक असं झालं नाहीये, थोडंसं जाडसरच आहे. तर इथे वाटण तयार झाले. आता सर्वात आधी मी इथे भात लावून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक अर्धा चमचा तूप घालायचं, भातामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुपामुळे काय होतं, भात छान मऊसूद होतो आणि भाताला सुगंधही छान येतो. कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसवर ठेवून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता भात शिजतोय तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया. तर इथे मी भाजी आज कुकरमध्येच बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर गरम झाला की त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने मोजून दोन पळी तेल तुम्ही घेऊ शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि सोबतच आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने घेतली आहेत ती सुद्धा घालायची. आणि आता टोमॅटो मध्यम आचेवरती हलकासा मौसूद होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. तर इथे टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत मी तेलामध्ये परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि आता मध्यम आचेवरती लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटणसुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, मध्यम आचेवरती लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत सर्व वाटण मी परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, मी रंगासाठी वापरली आहे. एक चमचा धणे पावडर, एक चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आणि एक चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. पावडर मसाले घातल्यानंतर त्यासोबतच यामध्ये थोडंसं पाणी देखील घालायचं आणि आता मध्यम आचेवरती पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला पाण्यामध्येच भाजून घ्यायचा. पाणी घालून मसाला भाजला की काय होतं, मसाला अगदी व्यवस्थित भाजला जातो आणि तेलाचा वापरसुद्धा कमी प्रमाणामध्ये होतो. तर इथे पहा, सर्व मसाला छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत मी भाजून घेतला आहे. तुम्ही मसाल्याला रंग पाहू शकता, काय सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी हिरवे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचे तुमच्या लक्षात नसतील तर एक तासाभरापूर्वी तुम्ही हे गरम पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता. एक तासभर गरम पाण्यामध्ये मूग भिजवले की छान भिजतात. आता हे सर्व मूग यामध्ये काढून घ्यायचे आणि मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक दोन मिनटं मी छान असे परतून घेणार आहे. तर इथे हे मूग एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी सुरुवातीला मी जास्त पाण्याचा वापर करणार नाहीये. एक वाटीभर पाणी घालायचं. पाण्यासोबत मसाले, मूग एकसारखे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि इथे मी कुकरच्या झाकणाची रिंग काढून घेतली आहे. झाकण फक्त आपल्याला कुकरवरती ठेवायचं आहे आणि आता मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं याला एक वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने कोणतीही भाजी बनवताना थोडा वेळ वाफ काढून घेतली, त्यानंतर पाणी घातलं की भाजी चवीला छान होते. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती मी हे मूग छान असे वाफवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता मुगाचा रंग आणि कन्सिस्टन्सीसुद्धा. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. तर आता ही भाजी आपण कुकरमध्ये शिजवतोय, त्यामुळे जास्त वेळ शिजायला लागणार नाही आणि आटणारसुद्धा नाही. त्यामुळे मी यामध्ये फक्त दीड ग्लास पाणी घातले आणि ही भाजी मी तीन ते चार जणांसाठी बनवतीये. चवीनुसार मीठ घालायचं, कुकरला झाकण लावायचं आणि आता मध्यम आचेवरती कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. जर मूग तुम्ही रात्रभर भिजवून घेतले नसतील, तासभरच भिजवले असतील तर एक ते दोन शिट्ट्या एक्स्ट्रा कराव्या लागतील. आता आपली रस्सा भाजी तयार होतीये तोपर्यंत आपण सुकी भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की दोन मोठे चमचे इतकं यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतली आहेत ती घालायची. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या.
एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतलाय, तो घालायचा आणि आता हे सर्व साहित्य कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे पहा, कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती मी सर्व साहित्य परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो घालायचा आणि आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे मी टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मऊसूद होईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा धणे पावडर घालायची. त्यानंतर इथे मी दोन चमचे चणा डाळ अर्ध्या तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातली होती, ती भिजवलेली चणा डाळसुद्धा घालायची आणि आता मसाल्यासोबत मिक्स करून ही डाळ एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मी छान अशी परतून घेणार आहे. तर इथे पहा, चणा डाळ मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन मिनटं मी छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा कोबी असा उभा आणि एकदम पातळ चिरून घेतलाय आणि पाण्याने एक दोन वेळा स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलाय. आता हा चिरलेला कोबी यामध्ये घालायचा. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हा कोबी भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचा. तर इथे पहा, कोबी भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मी छान असा मिक्स करून घेतलाय. सर्व मसाले कोबीबरोबर एकजीव झाले आहेत. आता हा कोबी मी अशाच पद्धतीने एक दोन मिनटं आणखी परतून घेणार आहे. तर इथे मी कोबी एक दोन मिनटं छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता पॅनवरती झाकण ठेवायचं, मंद आचेवरती कोबी शिजवून घ्यायचा. यामध्ये थेंबभरही पाण्याचा वापर करायचा नाही. मिठामुळे आणि कोबीला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामध्येच कोबी छान शिजतो, त्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर शक्यतो करू नका आणि मंद आचेवरती कोबी शिजवून घ्या. आता कोबीची भाजी तयार करून होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झाल्या आहेत, ती भाजीसुद्धा तयार झाली आहे, भातसुद्धा तयार झाला आहे. आता ही सुकी भाजी तयार होतीये तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. तर इथे मी घडीच्या चपात्या नेहमी बनवते आणि तशाच चपात्या बनवल्या आहेत. चपाती लाटल्यानंतर मी नेहमी तुम्हाला दाखवते, त्यामुळे या व्हिडिओमध्ये दाखवली नाहीये. चपाती तव्यावरती घातल्यानंतर पाहू शकता छान टम्म फुगली आहे. दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत चपातीला तेल लावायचं आणि चपाती छान खरपूस अशी भाजून घ्यायची. सर्व चपात्या मी याच पद्धतीने आणि घडीच्याच बनवणार आहे. तर आता राहिलेल्या सर्व चपात्या मी बनवून घेते. तर इथे सर्व चपात्या बनवून तयार झाल्या आहेत. भातसुद्धा तुम्ही पाहू शकता छान असा शिजलाय, मऊसूद तयार झालाय आणि तूप घातलं होतं त्यामुळे भाताचा सुगंधही छान येतोय. त्याचसोबत कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झालाय. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर पाहू शकता भाजीसुद्धा परफेक्ट तयार झाली आहे, मूगसुद्धा छान शिजले आहेत.
आणि चपात्या बनवून होईपर्यंत आपली कोबीची भाजीसुद्धा तयार झाली आहे. झाकण काढून तुम्हाला दाखवते. परफेक्ट अशी kobichi bhaji तयार झाली आहे. मी यामध्ये थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही आहे. कोबीला स्वतःच्या अशा सुटणाऱ्या पाण्यावरतीच हा कोबी मी छान असा शिजवून घेतला आहे. डाळ भिजवून घेतली होती, त्यामुळे डाळसुद्धा कोबीला सुटणाऱ्या पाण्यामध्ये छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर भाजीला तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता, किती सुंदर आला आहे. तर इथे आपली पूर्ण योग्य नियोजन करून फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये ही पूर्ण थाळी बनवून तयार झाली आहे. ताट आपण वाढून घेऊया आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त झणझणीत आणि चटपटीत अख्ख्या मुगाची रस्सा भाजी, सोबतच कोबीची सुकी भाजी, घडीची चपाती आणि मस्त मऊसूद असा भात. तर तुम्हीसुद्धा दुपारच्या जेवणामध्ये वेळेचं योग्य नियोजन करून ही थाळी एकदा नक्की बनवून पहा, सर्वांना नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.